आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सांगलीत मुख्यमंत्र्यांसह मंत्र्यांना दुग्ध अभिषेक, तुकाराम बाबांचा सत्कार. राज्यातील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांना मुदतवाढ द्यावी, त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, यासाठी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हबप तुकाराम बाबा महाराज यांनी तीव्र लढा उभा केला होता. त्यांच्या या लढ्याला यश आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुर्तास पाच महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. या निर्णयाचे सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी यांनी स्वागत करत सांगली येथे जल्लोष साजरा केला. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या लढ्यास बळ देत लढा यशस्वी केल्याबद्दल जंगी सत्कार करण्यात आला. राज्यातील एक लाख दहा हजार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचा सहा महिन्यांचा कार्यकाळ संपल्याचे सांगत शासनाने त्यांना घरचा रस्ता दाखवला होता. शासनाच्या या निर्णयाने युवा प्रशिक्षणार्थींवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली. राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांनी लढा उभा केला, पण त्यांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नव्हता. चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हबप तुकाराम बाबा महाराज यांनी लढा उभारला. सोळा जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर, बारा फेब्रुवारी रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केले. शासनाचा सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने हबप तुकाराम बाबा यांनी राज्यातील हजारो प्रशिक्षणार्थी यांना सोबत घेत चार मार्च रोजी देहू ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली. जगद्गुरू तुकाराम महाराज यांची गाथा धर्मकांडकांनी ज्या इंद्रायणीच्या डोहात बुडवली होती, त्यावेळी जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी तेरा दिवस विठ्ठलाचा धावा केल्यानंतर चौदाव्या दिवशी गाथा आहे तशी वर आली होती. त्याच ठिकाणाहून युवा प्रशिक्षणार्थी मागण्यांसाठी देहू ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी सुरू केली. दोन मुक्काम करत हजारो प्रशिक्षणार्थी मुंबईकडे निघाले असता मंत्री गोगावले यांनी यशस्वी मध्यस्थी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी घोषणा केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. पुढील दिशा सोळा मार्चला ठरवणार. शासनाने प्रशिक्षणार्थींना पाच महिन्यांची मुदतवाढ दिली. या मुदतवाढीचे आम्ही स्वागत करतो, पण नंतर पुन्हा या मुलावर बेकारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. येत्या सोळा मार्चला चिकलगी भुयार मठ येथे पुढील दिशा ठरवणार असल्याचे हबप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
Roll one take.
आज सांगली या ठिकाणी मी पत्रकार परिषद घेतोय. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि त्याचबरोबर ज्यांनी आमच्याबरोबर सातत्यपूर्वक ज्यांनी प परिश्रम रात्रीचा दिवस केला ते माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की मुख्यमंत्री वा कार्यपक्षातील जो लढा आम्ही उभा केला होता त्याला आज खरोखर सांगलीमध्ये यश प्राप्त झालेलं आहे. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या या प पुतळ्याच्या समोर हा आम्ही आनंद उत्सव दूध अभिषेक करून सरकारचा ह्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतोय, जल्लोष करतोय. पण त्याचबरोबर ज्या सरकार मायबापांनी ह्या ठिकाणी एक घोषणा केलेली आहे की आम्हाला जेवण वाढलेलं आहे, पंक्तीत बसवलेलं आहे आणि त्याचबरोबर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं की आता जेवण वाढलेलं आहे, पंक्तीला जेवण बसलेलं आहात, पण पुन्हा मात्र तुम्हाला जेवण मिळणार नाही, अशा पद्धतीचं पण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. मी सर्वप्रथम एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आम्हाला त्यांनी पंक्तीला तरी बसवलं, पंक्तीला बसून जेवायला वाढण्याचा आम्हाला मुभा दिली, त्या ठिकाणी पास दिला, बाबांनो बसा तुम्ही जेवायला, एवढं मामाने काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. पण भाच्याला पुन्हा वाऱ्यावरती सोडू नका. पाच महिन्यानंतर हे मुलं सक्षम झाल्यानंतर हे जायचं कुठं हाही मोठा प्रश्न आहे. त्यासाठी देखील पर्यायी व्यवस्था आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे. अशा पद्धतीची आम्ही भूमिका या ठिकाणी मांडतोय. आम्ही त्यांचं स्वागत करतो, आनंद करतोय, पण आम्हाला कुठं आंदोलन किंवा रस्त्यावर उतरायला लागू नये यासाठी सरकारने जे जी आरमध्ये जे न हे दिलेलं आहे, सर्टिफिकेट दिलं होतं की ते कुठंच वापरण्यामध्ये येणार नाही, अशाही पद्धतीचं त्या ठिकाणी होतं. पण आज जेव्हा देहूतून मुंबईच्या दिशेनं पायदिंडी काढली, हजारोच्या संख्येनं जे तरुण मुलं माझ्यासोबत चालत होते, माता बहिणी होत्या, लहान लहान मुलं होती, यांना घेऊन चालत जात असताना देहूच्या मधून निघाल्यानंतर पहिला मुक्काम तळेगाव झाला, दुसरा मुक्काम तुकाराम महाराज झाड विसाव मंदिर झालं आणि त्या ठिकाणी आम्ही थांबलो आणि माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांनी रात्रीचा दिवस केला आणि रात्री बारा बारा वाजता आम्हाला व्हिडिओ कॉलवरती या मुलांना प्रोत्साहनदायी केले की तुमचं काम ह्या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे, काळजी करू नका, तुम्ही पुढे येऊ नका, चालत येऊ नका म्हणून सांगितलं. त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी तीन दिवस मुक्काम केला आणि काल माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुखातून सुंदर वाक्य बाहेर पडलं की आपल्याला मुदतवाढ ह्या ठिकाणी भेटलेली आहे. त्यांचा आनंद उत्सव आम्ही ह्या ठिकाणी साजरा करतोय. आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो की पन्नास टक्के नाही तर शंभर टक्के त्यांनी महाराष्ट्रातल्या युवकांना पुन्हा जीवदान देण्याचं काम, रस्त्यावर जे आलेल्या मुलांना पुन्हा भाकर देण्याचं काम केलेलं आहे. पण सरकार मायबाप ह्या मुलांना रस्त्यावर सोडणारे आम्हाला सार्थ विश्वास आहे आणि तोच आनंद उत्सव आम्ही आज ह्या ठिकाणी सांगलीमध्ये दूध अभिषेक घालून गुलाबाची फुलं उधळून एक आनंदमय वातावरण आम्ही ह्या ठिकाणी साजरा करतोय. आणि मुलांना देखील मी विनंती करतो की हा मामाने जे कार्य केलं आहे ते भाच्याने देखील त्या गोष्टीची जाणीव ठेवून येणाऱ्या काळामध्ये मामाने देखील भाच्याला वाऱ्यावर सोडू नये, तुमच्या लाडका मामा आणि लाडक्या भाच्याला वाऱ्यावर सोडणार नाही, हाही मला सार्थ विश्वास आहे.
एकच.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.